नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुंभारी इथं ऊस बांधावर नारळ लागवड राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत उपक्रम. राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी योजना व कृषी विभागामार्फत कुंभारी, तालुका जत इथं ऊस पिकाच्या बांधावर नारळ लागवड उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ अजयकुमार नष्टे, उपविभागीय अधिकारी, प्रदीप कदम, तालुका कृषी अधिकारी यांच्या उपस्थितीत प्रगतशील शेतकरी माणिक अगतराव जाधव व कृष्णा आनंदा जाधव यांच्या ऊसाच्या बांधावर नारळ लागवड करण्यात आली. यावेळी मंडळ कृषी अधिकारी शेगाव बी डी धडस, उपकृषी अधिकारी शेगाव दोन चे ए ए भोसले, कुंभारी गावचे सहाय्यक कृषी अधिकारी पी बी शिंदे, कुंभारी गावच्या प्रथम नागरिक सरपंच ज्योती जाधव, उपसरपंच अजित सूर्यवंशी, ग्रामरोजगार सहाय्यक सूरज भाते, पीक स्पर्धा विजेते शेतकरी माजी सरपंच दाजी पाटील, बापू जाधव, सविता जाधव, महादेवी कदम, संभाजी कदम, कृष्णा जाधव आदी मान्यवर व मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. या योजनेत गावातील पन्नास शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असून त्यापैकी पंचवीस शेतकऱ्यांना प्रशासकीय व तांत्रिक मंजुरी देण्यात आली आहे. अकरा शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष लागवड पूर्ण केली असून त्यांचं क्षेत्र हे नऊ पूर्णांक पाच हेक्टर आर आहे. या योजनेअंतर्गत ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा व अधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी अजयकुमार नष्टे, उपविभागीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, जत यांनी केलं आहे.